नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चोवीस जुलै गुरुवारच्या दिवशी Deep Amavasya आहे. या दिवशी या अकरा दिव्यांनी मुलांना ओवाळा विसरू नका. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार. हा दिवस म्हणजे आपल्या आयुष्यात प्रकाशाचा, श्रद्धेचा आणि परिवर्तनाचा एक अनमोल क्षण. ही Deep Amavasya केवळ एक धार्मिक तिथी नाही, ती आहे आपल्या जीवनातल्या अंधकारावर विजय मिळवणारा दिवस. आपण सगळे आपल्या घरात, देवघरात, मंदिरात दिवे लावतो, पण या एका दिवशी एक खास विधीने जर दिवे लावले आणि विशेषतः आपल्या मुलांसाठी अकरा दिव्यांनी तुम्ही त्यांची ओवाळणी केली तर त्या दिव्यांमध्ये प्रकाश नसतो, तर तो असतो देवीचा कृपावर्षाव, एक अपार सुरक्षा कवच आणि मुलांच्या भावी आयुष्याची घडामोड बदलण्याची ताकद असते. आपल्या मुलांना, आपल्या लहानग्या आपण जेव्हा हळुवारपणे त्या दिव्यांनी ओवाळतो तेव्हा त्या ज्वालेमध्ये आपल्या मनातील संपूर्ण प्रेम, आशीर्वाद आणि भविष्याच्या सुंदर अपेक्षा विरघळलेल्या असतात. या दिवशी तुम्हाला फक्त अकरा दिवे करायचे आहेत. या दिवसाची एक मान्यता आहे, ती म्हणजे आपल्या घरातले जुने नवीन सर्व दिवे आपण स्वच्छ करतो, त्यांना प्रज्वलित करतो, एका पाटावर चौरंगावर त्यांना सजवतो, त्यांची पूजा अर्चना करतो. पण त्यासोबतच आपल्याला अकरा दिवे आपल्या मुलांवरून सुद्धा ओवाळायचे आहे. हे का ओवाळायचे? तर मुलांवर असलेली नजरदोष, मुलांवर असलेली कोणती बाधा, त्यांच्यावर असलेले काही संकट, दुःख हे त्या अग्नीमध्ये, त्या दिव्यांच्या अग्नीमध्ये जळून राख होतात, खाक होतात. आणि हे दिवे याच्यासाठी ओवाळले जातात की त्यांना अखंड लाभ मिळो, त्यांची प्रगती हो, त्यांना सुरक्षा लाभो, यासाठी आईने त्यांच्या लहान मोठ्या मुलांवरून हे दिवे ओवाळायचे आहे. आता हे अकरा दिवे तुम्हाला पिठाचे करायचे आहे, म्हणजे कणकेचे. हो, अकरा दिवे, छोटे छोटे अकरा दिवे करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही तूप टाका, कापसाची वात लावा आणि त्यांना प्रज्वलित करा. त्यात हळद, कुंकू, फुलं सुद्धा ताटात ठेवा. मुलांना चटई टाकून खाली बसवा, हळद कुंकू लावा, अष्टगंध लावा आणि त्यानंतर ओवाळायचं आहे. आरती जसं ओवाळतो तसं तीन वेळेस किंवा पाच वेळेस किंवा सात वेळेस तुम्हाला मुलांवरून ते ओवाळायचं आहे. मित्रांनो, देवी लक्ष्मी माते, माझ्या मुलांचं रक्षण कर, त्यांना उत्तम आरोग्य, चांगली बुद्धी आणि आत्मविश्वास, यशस्वी जीवन लाभो अशी प्रार्थना करायची आहे. ते कोणत्याही महागड्या पूजापेक्षा प्रभावी ही पूजा आहे. मित्रांनो, आपण पाहतो की आजच्या काळात मुलांवर सहज नजर लागते, मानसिक त्यांच्यावर दबाव असतो, स्पर्धेचा ताण वाढलेला असतो. अशा परिस्थितीत हा दिव्य उपाय म्हणजे मुलांसाठी एक आध्यात्मिक शील्ड आहे.
जे त्यांचे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक रक्षण करते. आपल्या आजीने, आईने आपल्यासाठी हे केलं होतं. आज आपली जबाबदारी आहे की आपणही ही दिव्य परंपरा पुढे चालवावी. हे फक्त एक पूजाविधी नाही, हे आहे आपल्या मुलांसाठी दिलेल्या एक आशीर्वादमय दीपसंचार. हा उपाय करताना घरात संध्याकाळी शांतता असावी. दिव्यांच्या प्रकाशात एक प्रसन्न वातावरण निर्माण करा. हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकता. संध्याकाळी केला देवपूजेच्या वेळेला तर अतिउत्तम. अकरा दिव्यांनी तुम्हाला मुलांवरून ते ओवाळायचे आहे. आईने हा उपाय करायचा याने आणि श्रद्धेने, विश्वासाने करा, लाभ नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.